नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवारला मी आपल्यापुढे घेऊन आलो व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती. विदर्भातील वातावरणात तयार होणारं पीक म्हणजे संत्रा आणि मोसंबी. या पिकाला जागतिक बाजारपेठेत फार मोठ्या प्रमाणात मागणी आहेत आणि विदर्भातील वातावरण दिवसेंदिवस यावर येणारे रोग आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळण्यासाठी क्रांती बायोटेक आपल्यापुढे घेऊन येत आहेत. विदर्भातील वातावरणात तयार होणारं तंत्रज्ञान क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान. आम्ही यूट्यूब चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहोत. यूट्यूब चॅनलवर जाऊन क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम शेतकरी मायबापांनी करावं. कंपनीचा उद्देश आहे शेतकऱ्याला तंत्रज्ञान देणे, उच्च दर्जाचा निर्यातक्षम अधिक उत्पादन काढून देणे, निर्यातक्षम मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि प्रत्येकाच्या ताटात विषमुक्त अन्न देण्याची जी संकल्पना घेऊन क्रांती बायोटेक प्रत्येक घराघरापर्यंत जाण्याचं कार्य करते. क्रांती बायोटेक हे तंत्रज्ञान संत्रामध्ये विदर्भातल्या शेतकऱ्यांना देण्याचा, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयास क्रांती बायोटेक करत आहेत. त्यासाठी क्रांती बायोटेक मार्फत क्षेत्रीय अधिकारी हे नियुक्त केलेले आहेत आणि क्रांती बायोटेक जवळ तज्ज्ञ मार्गदर्शन देणारे अधिकारी, सक्षम अधिकारी सुद्धा क्रांती बायोटेक जवळ आहेत. ते शेतात जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. क्रांती बायोटेक संत्रा पिकामध्ये यावर येणारे रोग, यावर येणारी कीड याचं पूर्ण व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, सोबतच पाण्यासोबत यावर बहार ट्रीटमेंट आणि फळाचं येणारं चकाकी, फळाचा येणारा साईज, फळामध्ये येणारा गोडवा या सगळ्या गुणवत्तेचा विचार करून शेतकऱ्यांना तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहेत. बाजारपेठ आणि बाजारपेठेतली संपूर्ण मूल्यमापन याचा पूर्ण अभ्यास करून शेतकऱ्यांचा मालाला जास्तीत जास्त भाव कसा मिळेल आणि त्या हिशोबाने शेतकऱ्याचं उत्पादन विदर्भातल्या हे बाजारपेठेत कसं जास्त टिकेल, ते गुणवत्तापूर्ण कसं राहील याविषयी क्रांती बायोटेक पूर्णपणे शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचं कार्य करते. क्रांती बायोटेक विदर्भातील शेतकऱ्यांचं अर्थकारण दुरुस्त व्हावं आणि अर्थकारणच सोबत शेतकऱ्यांचं समाजातलं स्थान, शेतकऱ्यांचं लेकरांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त नफा मिळावा, शेतकऱ्यांचं समाजामधील असलेली विषमता दूर करण्यासाठी त्याचं पर कॅपिटा इन्कम वाढावं यासाठी क्रांती बायोटेक घराघरापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या तयार करते. क्रांती बायोटेक ही संकल्पना शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याची असल्यामुळे शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे मिळावे यासाठी क्रांती बायोटेक कटिबद्ध आहेत. आम्ही रोगमुक्त कलमे, अधिक उत्पादन देणाऱ्या प्रजाती शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतो आहेत. त्या संपूर्ण देशी विदेशी ज्या अधिक उत्पादन देणाऱ्या अतिशय गोडवा असणाऱ्या प्रजाती आम्ही शेतकऱ्यांसाठी बाजारात आणतोय. आम्ही लागवड करून देतो आहेत. लागवडीसोबत रोजचं येणारं मार्गदर्शन, बाजारपेठ या सगळ्या बाबीचा विचार करून शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्याचं काम क्रांती बायोटेक करते. क्रांती बायोटेक सतत शेतकऱ्यांसोबत शेतात जाऊन मार्गदर्शन, परिश्रम घेण्याचं कार्य करते. आमचा उद्देश पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या ताटात सुद्धा विषमुक्त अन्न जावं ही संकल्पना क्रांती बायोटेकची आहे. सोबतच खाणारा ग्राहक याच्या ताटामध्ये सुद्धा विषमुक्त अन्न जावं ही संकल्पना घेऊन क्रांती बायोटेक घराघरात जाण्याचं कार्य करते. त्यासाठी जमिनीचं परीक्षण सोबतच लेआउट प्रॉपर वे टाकून बगीचाला लावलेल्या बगीचाला सुंदरता येईल आणि शेतकऱ्याला चं अर्थकारण कमी खर्चामध्ये दुरुस्त होईल, यासाठी क्रांती बायोटेक सर्वतोपरी प्रयत्नशील आहे.